पराक्रमाचा, शौर्याचा जिवंत इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ देशाचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे प्रेरणास्थान होते. आणि त्यामुळं जे जगाने केलं ते महाराजांनी केलं नाही, पण जे महाराजांनी केलं ते जगात कोणालाही जमलं नाही. त्यामुळं प्रत्येक जण त्यांच्या पुढं नतमस्तक होतो. आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाचे मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांचा ज्वलंत इतिहास भावी पिढीच्या हृदयात, मनात त्यांना समजेल अशा पद्धतीने पोहोचण्याचं काम ते करत आहेत. सुमारे 35 वर्षापूर्वी कैलासवासी म्हणजे त्यांचं नाव म्हणजे लहानपणापासून जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं हे नाटक, त्यावेळेस मला वाटते तो त्यावेळेस बाबासाहेब मला स्वतः घेऊन गेले होते आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या संकल्पनेतनं हे तयार झालेलं हे असं ज्वलंत हा प्रयोग आहे. या प्रयोगाचं केवळ देशात नव्हे तर संपूर्ण परदेशात अनेक ठिकाणी ठिकठिकाणी याचा संपूर्ण हा प्रयोग झाला. भावी पिढीने या प्रयोगाच्या माध्यमातून हा प्रयोगाकडे प्रयोग न म्हणून किंवा नाटक म्हणून न पाहता त्यातनं बोध घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे स्वतःच्या आपल्या आयुष्यात आचरणात आणावे आणि मला खात्री आहे तसं केल्यास प्रत्येक तरुणाला एक चांगल्या प्रकारची दिशा मिळेल. फार आपला वेळ घेत नाही, पण त्या ठिकाणी आवर्जून या संपूर्ण नाटकातले जे संपूर्ण कलाकार आहेत त्यांचे सुद्धा धन्यवाद, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. कारण आज त्यांचं हे संपूर्ण आपल्या समोर जे संपूर्ण नाट्य किंवा जे त्यावेळेस त्या काळात जे काय घडलं ते आपल्या समोर जे सादर करणार आहेत त्यांच्या कलेला वाव देतो, त्यांची कलेला मी दाद देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना संपूर्ण जाणता राजाच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.